काय व्हिडिओ म्हणणारे दुर्दैवाने आता भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे मीच आता म्हणतो, लाव रे तो व्हिडिओ. त्या लोकांचा समाचार घ्यायचे. घेत होते का नव्हते? मग आता काय असं बदललं? काही थोडेसे व्हिडिओज आहेत, भाजप बरोबर दादा गेले, पण भाजपच्या काही नेत्यांचं साहेबांबद्दल काय मत आहे हे थोडंसं व्हिडिओच्या माध्यमातून बघू. पूर्वी लावरे व्हिडिओ म्हणणारे दुर्दैवाने आता भाजप बरोबर गेलेले आहेत. त्यामुळे मीच आता म्हणतो, लाव रे तो व्हिडिओ. अहो आवाज कुठे हो? ही गर्दी बघितल्यानंतर चंद्रकांत दादाचा आवाज सुद्धा बसला असं कुठे ते दिसतंय. आवाज गेला वाटतं. अहो येणार आहे का नाही आवाज त्यांचा परत? बर, जेव्हा आवाज येईल तेव्हा कुठेतरी आपण ते सर्व व्हिडिओ बघू. अहो बघा ना, मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर पवार साहेबांबद्दल बोलतात, शहा साहेब बोलतात, चंद्रकांत दादा बोलतात, देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात, हे सगळे छोटे मोठे नेते तिथं पवार साहेबांवर बोलतात. त्याचं कारण माहिती आहे का आपल्याला? 4 जूनला जेव्हा तुम्ही सर्वजण टीव्ही समोर बसाल तेव्हा 3 गोष्टीसाठी गुलाल खेळायचा. आता मी म्हणेल 4 गोष्टीसाठी. एक, आपल्या सुप्रियाताई ह्या कमीत कमी 3.5 लाखाली तिथं खासदार होणार म्हणजे होणार.
ज्या व्यक्तीने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास पुढे आणला, अशा व्यक्तीला अजितदादा काय म्हणतात? तुझ्याकडे बघतोच, तुला पाडतोच. अशा आपल्या डॉक्टर कोल्हे हे जेव्हा 4 तारखेला तुम्ही सर्वजण टीव्हीवर बघत असाल, तिथे असणारी स्वाभिमानी जनता त्यांना सुद्धा 3-3.5 लाखांनी निवडून देणार. अजून एक बातमी तुम्हा सर्वांना ऐकायला मिळेल. कमीत कमी कमी 35 खासदार महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले दिसतील. अहो, अनेक सर्वे बघितले, अनेक पत्रकारांशी आम्ही बोललो, सगळ्यांचं हेच मत आलं की भाजप हे कधीही 200च्या पुढे तिथं जाणार नाही. आणि भाजप जेव्हा 200च्या पुढे जाणार नाही तेव्हा त्यांना कोणावर अवलंबून राहावं लागणार आहे? तर त्यांच्या मित्र पक्षांवर. त्या मित्र पक्षाचे जे सर्व नेते आहेत ते कोणाचे मित्र आहेत नाही तर परिचयाचे आहेत, तर ते पवार साहेबांचे आहेत. त्यामुळे जसं 2019ला महाराष्ट्रामध्ये आकडेवारीचा नवीन खेळ आपण सर्वांनी बघितला, जे लोकांच्या स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं, अशी महाविकास आघाडी आपण कोणामुळे बघितली तर ते होते आदरणीय पवार साहेब. आणि 4 जूनला जेव्हा भाजप 200च्या पुढे जाणार नाही तेव्हा या देशामध्ये असा कुठला व्यक्ती आहे जो सर्व आकडेवारी भाजपच्या विरोधात एकत्र करू शकतो आणि भाजपला सत्तेच्या बाहेर काढू शकतो, त्याचं फक्त एकच नाव आहे, शरदचंद्र पवार साहेब. म्हणून भाजप साहेबांच्या विरोधात बोलते, नेते साहेबांच्या विरोधात बोलतात. आणि ही लढाई कोण विरुद्ध कोण आहे? पवार साहेब विरुद्ध भाजप आहे, आहे का नाही? मग भाजपला हद्दपार करायचं का नाही? मी पवार साहेबांना विनंती करणार आहे. पवार साहेब, जेवढी काय मला माहिती आहे त्या माहिती अनुसार या देशाला अनेक कृषी मंत्री मिळाले. तुमच्या काळामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचं भलं झालं, पण या देशाला कधीही महिला कृषी मंत्री मिळाली नाही. त्यामुळे इथली स्वाभिमानी जनता सुप्रियाताईंना निवडून देणार आहे, ते सुद्धा 3-3.5 लाखाने. तर आम्हाला सुप्रियाताईंना या देशाचे कृषी मंत्री म्हणून तुम्ही त्या ठिकाणी बघण्याची संधी दिली पाहिजे.
अनेक प्रेशर असताना सुद्धा आमचे डॉक्टर कोल्हे इथं आमच्या बरोबर आहे, विचाराबरोबर आहेत. त्यांना सुद्धा योग्य अशी संधी केंद्र सरकारमध्ये मिळावी असा युवा म्हणून त्या ठिकाणी मी तुमची विनंती इथं करतो. लाव रे व्हिडिओ करायचं का? नक्की का? चला मग भाजपचे नेते साहेबांबद्दल काय बोलले ते जरा व्हिडिओच्या माध्यमातून लाव रे तो व्हिडिओ.
आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे. मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी.
बस इतना काफी असं म्हणतात आणि चुटकी वाजवतात, चुटकी. त्यामुळे भाजपचं मेन टार्गेट या महाराष्ट्रामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये कोण आहे? मग याचं उत्तर लोकशाहीच्या मार्गातून सुप्रियाताईंना 3-3.5 लाखाने निवडून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार का? अरे अजून एक व्हिडिओ आहे का? संपला? बर, पुढचा व्हिडिओ लागूच तर व्हिडिओ सुद्धा म्हणतोय.
भावना से हमारे साथ जुड़ा हुआ है. जहां तक शरदराव का मामला है, ये पॉलिटिकल प्रॉब्लम ही नहीं है. वो कितना ही इसको पॉलिटिकल प्रॉब्लम बनाए, महाराष्ट्र की जनता के गले कैसे उतरेगा? ये प्योरली उनका फैमिली प्रॉब्लम है जी, घर का झगड़ा है कि विरासत काम करने वाले भतीजे को गया है, विरासत बेटी है तो बेटी को दे, झगड़ा उसका है जी. तो सिंपथी के बजाय नफरत का.
अहो मोदी साहेब असं म्हणतात की पवार साहेबांना स्वतःचं कुटुंबच तिथं सांभाळता आलं नाही तर महाराष्ट्र कसं सांभाळणार? मोदी साहेब, तुम्हाला माझा प्रश्न आहे, बस इतना ही काफी है. तुम्हाला माहिती काय परिस्थिती आहे. अहो, तुम्हाला खऱ्या अर्थाने या देशाला जर सांभाळायचं असतं ना तर तुम्ही आमच्या युवांना नोकऱ्या दिल्या असत्या, आमच्या शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय तुम्ही घेतले असते, खताच्या किमती कमी केल्या असत्या, गॅसच्या किमती कमी केल्या असत्या, पेट्रोल डिझेलच्या किमती कमी केल्या असत्या. या देशामध्ये महिलांच्या विरोधात जे अत्याचार वाढत चालले ते तुम्ही कुठेतरी कमी केले असते. अहो हेच ते मोदी साहेब ज्याच्याबद्दल अजितदादा काय म्हणतात की एक फोन केला की काम होतं.
अजित दादा, तुम्ही म्हणालात मोदी साहेबांचा एक फोन आला तर काम होत असतं. तुम्ही मोदी साहेबांबरोबर जाऊन 10 महिने झाले दादा, आमच्या कांद्याचा प्रश्न सुटला नाही दादा, आमचा दुधाचा प्रश्न दादा सुटला नाही, रेट नाही वाढले, खताच्या किमती वाढल्यात दादा. आमचे हेच कष्ट करायची मुलं आज बेरोजगार आहेत दादा. आमच्या ड्राय भागातले इथं अनेक लोक विविध तालुक्यातून आणि खास करून बारामती तालुक्यातून आले दादा. 8 महिन्यामध्ये तुम्ही पाणी देऊ शकला नाही दादा. दादा, मग मोदी साहेबांचा फोन कशासाठी येतो? तुमच्यावर ही कारवाई करेल, ती कारवाई करेल, नाही तर ये माझ्याकडे, हे सांगण्यासाठी फोन येतो का? त्यामुळे याला विकास म्हणत नाही. याला उत्तर आपण कशातून देणार आहे? कशातून? बरं, अजून एक व्हिडिओ आहे का? 6 पर्यंत सभा चालणार आहे. मी 5 मिनिटं इथं घेतो आणि तुम्हाला सांगतो, सभा आहे का?
घरी जावा, घरी जावा, स्वयंपाक करा. हा? खासदार आहात ना तुम्ही, कळत नाही एका मुख्यमंत्र्यांची भेट कशी घ्यायची? कळत नाही एक शिष्टमंडळ पाठवायची.
अहो, हे चंद्रकांत दादा इथं काय म्हणतात माहिती? सुप्रियाताईंच्या बद्दल, तुम्ही महिला आहात, घरी जावा, जेवण बनवा, बांगड्या घाला असं ते म्हणतायत. ही जागा आपल्याला अशीच नाही मिळाली हो. आपण तिकडं पत्र दिलं होतं की आमची सांगता सभा पूर्वीच्याच जाग्यावर व्हावी, पण हे भाजपचं सरकार आणि सत्तेत असणाऱ्या लोकांनी आपलं पत्र पहिलं असताना सुद्धा आपल्याला जागा तिथं दिली नाही. म्हणून मग आपण काय केलं, आमच्या सर्व माता भगिनी एकवटल्या आणि एकत्र येऊन 10,000 महिला 3 तारखेला त्या मैदानावर जाऊन तिथं सभा घेतली. त्यामुळे दादांनी सुद्धा द्रौपदीबद्दल चुकीचे शब्द तिथं काढले आणि तुम्ही महिलांना कमी समजता. अहो, तिथं जी सभा चालली आहे त्या सभेपेक्षा 5 पट गर्दी आमच्या या होतकरू महिलांनी तिथं केले होते. त्यामुळे महिलांना तुम्ही कमी समजू नका. आमच्या वाघिणी आहेत या, आणि त्यांनी हे इलेक्शन आता हातात घेतलंय आणि स्वाभिमान राखण्याची जबाबदारी आमच्या या माता भगिनीने, युवांनी आणि वडीलधाऱ्यांनी तिथं घेतलेली आहे. त्यामुळे महिलांबद्दल बोलू नका. महिला या इलेक्शनमध्ये त्यांची ताकद तिथं दाखवून देणार आहेत. अजून कुठला व्हिडिओ राहिला का? संपला? कुठला राहिलाय?
शरद पवाराला चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी याला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजती, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजती. हे शेवटची घटका आहे, मी तुम्हाला सांगतो.
या साहेबांबद्दल आणि आपल्या परंपरेबद्दल, आपल्या आत्मेबद्दल, आपल्या विचाराबद्दल या भाजपच्या ह्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं? ह्याला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? नक्की का? अहो तुम्ही कशाची वाट बघता? अहो तुम्हाला पवार साहेब या इलेक्शन मध्ये, आणि हेच इलेक्शन नाही, असे अनेक इलेक्शन तुम्हाला गुडघ्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. हे आमचे पवार साहेब आहेत. आणि यांच्या बरोबर दादा जाऊन बसले. अरे हे भाषण जर कुणी ऐकलं असतं, दादांनी, पूर्वीच्या दादांनी ऐकलं असतं तर काय केलं असतं? हे बदललेले दादा आम्हाला नाही पटत, हे असे लोक बोललेले तरी शांत बसतात. अहो तिथं कनेरीला कोण आणला होता तो वेडा बांदल? काय स्टेजवर बोलला तो? पवार साहेबांच्या चेहऱ्याबद्दल तुम्ही बोलता, पवार साहेबांच्या विविध गोष्टींबद्दल तुम्ही बोलता. अहो जुने दादा तिथं असते तर कान फाडला असता त्या बांदलाला. अहो 3, 3.5, 4 वर्ष नको त्या कारणासाठी जेलमध्ये जाऊन बसला होता. पण नवीन दादा, बदललेले दादा तिथं बसून काय करत होते? खाली डोकं घालून हसत होते दादा. हे पटतात का तुम्हाला? असं बोलून चालतं का आपल्या या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये? हे आपले संस्कार. मग याचं उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? अजून कुठला व्हिडिओ राहिलाय का रे बाळ?
तालुक्यातील माळेगाव येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रविराज तावरे यांनी विविध ठिकाणी घेतलेल्या कोपरा सभा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. या सभांमध्ये फोडण्यात आलेल्या मटक्यांवरून सभांमध्ये मडकी फोडणे हे जाणून बुजून केले जात असल्याचा त्यांचा दावा असून.
भडकलेले आहेत.
मलिदा गँगचा एक मोठा सदस्य काय केलं, काय केलं, काय केलं तर मटका फोडला. मटका कधी फोडला जातो?
तुम्हाला माहिती ना कधी फोडला जातो? अहो, जेव्हा पक्ष फुटला, मी आणि काही कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांबरोबर बसलो होतो. साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो, बोलत होतो. साहेब टीव्हीकडे बघत होते, चेहऱ्यावर त्यांनी नाही दाखवलं. टीव्हीकडे बघत बघत आम्ही काही प्रश्न केले, त्यांनी त्याचं उत्तर दिले. आणि बाहेर जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही अजिबात काळजी करू नका, हा जो आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आहे ना, तो आपल्याला घडवायचा आहे. आणि तो घडवत असताना नाही तर घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची, नवीन पिढीला ताकद द्यायची आहे. आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात. जे जे लोक तुम्हाला त्रास देतात, जे जे मोठे नेते किती असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरी ही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे.
स्वार्थासाठी नाही साहेब आम्ही लढत. कदाचित मला सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकली असते. माझ्या आजोबाली, माझ्या वडिलांनी जी कंपनी मोठी केली कष्टातून, कुठलीही चूक नसताना सुद्धा त्या कंपनीवर कारवाई केली गेली. आणि मला माहीत होतं मी जर सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाली नसती. देशमुख साहेब इथं आहेत, अनेक असे नेते आहेत ज्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. साहेब, आम्ही सत्तेसाठी तुमच्या बरोबर नाही साहेब, आम्ही सर्वजण विचारासाठी तुमच्या बरोबर आहोत. आणि तुम्ही केलेले 60 वर्षातले कष्ट हे आम्ही कधी विसरणार नाही. कुणी आम्हाला काही दिलं तरी स्वार्थ आम्ही मध्ये न आणता तुम्ही फक्त लढ म्हणा, आम्ही सर्वजण आणि इथं असणारे प्रत्येक व्यक्ती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी सर्व नागरिक तुमच्या शब्दावर लढायला तयार आहे. म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपल्या विचाराचं सरकार येणारच आहे. पण 2024ला या महाराष्ट्रामध्ये साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली 100% महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. आणि ही जनता कितीही त्यांनी शिव्या खाल्ल्या, कितीही दबाव त्यांच्यावर टाकला गेला, आम्ही पाणी आणणार नाही, पाणी सोडणार नाही, तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर तुमच्यासाठी पाण्याची योजना आणणार नाही. साहेब, जे कुठले शब्द आपण सर्वांनी इथे या लोकांना दिलेले आहेत, सुप्रिया ताईंनी दिलेले आहेत, महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ते 100% पूर्ण आपण करणार म्हणजे करणार. साहेब, हे नेते काय म्हणतात ताईंना? अख्खी राजकीय यंत्रणा घेऊन गेल्यानंतर ताई एकटी पडली. रक्ताचं नातं असणारा भाऊ काही कारणास्तव नाही तर त्यांचं साम्राज्य टिकवण्यासाठी त्याच्यावर ज्या काय कारवाई ज्या साम्राज्यावर झाल्यात त्याच्यासाठी म्हणजे स्वार्थापोटी ते पलीकडे गेले असले तर इतर रक्ताचे नाते असणारे भाऊ आणि त्यांचं अख्खं कुटुंब ताईंबरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, रक्तापेक्षा हे जे सर्व पुढे बसणारे प्रेमाचे भाऊ आणि बहीण सुप्रिया ताईंबरोबर आणि तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतं. अहो साहेब, हे एक वटवृक्ष आहेत आणि तुम्हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वटवृक्षाला पारंब्या असतात आणि शेकडो पारंब्या असतात आणि कधी कधी पारंब्याला सुद्धा असं वाटतं, अरे पूर्ण झाड हे आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे एक दोन पारंब्या तरी कुणी तोडल्या नाही तर बाजूला घेऊन गेले तरी वडाच्या झाडाला काही होत नसतं. आणि आपल्या सगळ्यांचं वडाचं झाड म्हणजे आदरणीय पवार साहेब आहेत. जाता जाता मी फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, हे आत्ताचे नेते फक्त तुम्हाला आश्वासन देत आहेत. ड्राय भागातलं पाणी असेल.